भाग पडला प्रतीक पाटीलला आणि तीच परिस्थिती आता शैलेश कासकरच्या गोलंदाजीवरती पाहायला मिळते. अगदी मंदारला या ठिकाणी परतीचा प्रवास करायला त्यांनी भाग पाडले आपल्या पहिल्या बॉलवर.
खरं तर संदीप सर, बेचाळीस धावांचं लक्ष इथून देण्यात आलंय चंदूदादा इलेव्हन टेंभिवली संघाला आणि विश्वजित ठाकूरने, सर विश्वजित ठाकूर यांनी अवघी एक धाव पहिल्या ओव्हरमध्ये खर्च केली. म्हणजे आता येणारे अठरा बॉल आणि विजयासाठी धावा पाहिजे फोर्टी वन. खतरनाक बॉलिंग अटॅक इथे दाखवला सर विश्वजित ठाकूर यांनी. सर काय सांगाल विश्वजित ठाकूर यांना? नेहमीच आपण तेज तर्रार गोलंदाज म्हणून भारतीय टेनिस बॉल विश्वातील हा सुपरस्टार गोलंदाज.
मी मगाशी तेच उत्तर दिलं अजय. अगदी आपण जर पाहायला गेलं तर अगदी आंतरराष्ट्रीय लेवलला आपण पाहतो इंडियाचा देव भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर यांना पाहतो. तसंच आपण म्हणायला गेलं तर अगदी आपल्या टेनिस जगतातला महाराष्ट्रातला देव जर पाहायला गेलं तर अगदी आपल्या समोर आहे. आणि जसं मी म्हटलं ना की त्यांच्या बरोबरीने तुलना करायचंच झालं, अगदी तुलना म्हणणार नाही, परंतु जसं कृष्णा सातपुते नाव गाजतंय तसंच एकीकडे आपण पाहतो या रायगड नगरीचं नाव गाजतंय ते मात्र विश्वजित ठाकूर. परंतु इथे गोलंदाजाला घुटना टीक तमाशा दिक, काय बॅटिंग आहे सध्या तरी. वेट अँड वॉच, संयमी नेतृत्वाची बॅटिंग सध्या मैदानात आली आहे. ती बॅटर अगदी मोनिश पाटीलने आल्या आल्या ठोकलाय सिक्सर. कमांड is आहे, सिक्सर आलाय. सिक्सरने थोड्या आशा पल्लवी जरूर केल्यात या ठिकाणी आपण पाहतोय. येणारे सोळा बॉल आणि पस्तीस धावा संख्येची गरज असेल अजूनही. अजून जर दोन षटकार आले तर संघाचे पुरस्कर्ते चंदूदादा सोनावले आणि त्याच समेत आकाशजी शिंगे यांच्याकडून तब्बल दोन हजार रुपयांचं कॅश प्राईज या बॅटरसाठी देण्यात येईल. मोनिश पाटील आपण पाहतोय संघासाठी फार मोठी एक पर्वणी आहे आणि ती पर्वणी पूर्णत्वाला त्यांना न्यावे लागणार आहे, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे या ठिकाणी बऱ्याचशा धावा लांब आहेत. आदरणीय प्रकाश वारे सरांना विनंती की आपण मंचावरती या, आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. प्रकाशदा वारे या आपण स्पर्धेच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. इथे डॉट केलाय. खरं म्हणायला गेलं तर अगदी गोलंदाजाचं सुद्धा कौतुक करावं लागेल. विकेट षटकारांनी डॉट. आणखी एक स्ट्रोक पाहायला मिळतोय, परंतु इथे बॉल जाईल आउट ऑफ the part. अगदी असं वाटलं होतं की हवेच्या विरोधात फिरवलेला फटका आहे आणि थोडं असं वाटत होतं की आता झेल होतोय की काय, परंतु इथे आलाय षटकार.
त्याचसमेत आदरणीय शिंगटे साहेब यांच्याकडून प्रत्येकी पाचशे पाचशे आणि चंदूदादा सोनावळे यांच्याकडून तब्बल दोन हजार. जर पुढच्या बॉलवरती षटकार आला तर म्हणजे तब्बल तीन हजार रुपयांचं कॅश प्राईज असेल. क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरं म्हणायला गेलं तर गोलंदाज या ठिकाणी शैलेश कासकर आहे. मी म्हटलं होतं की विकेट स्विच हिट करण्याचा प्रयत्न आणि इथे मिसफील्ड, बॉल जाईल चार धावांसाठी चौकारात. त्यांना जरूर दिसलाय. अगदी लेगबाईच्या स्वरूपात एक धाव जरुरी, एका धावेच्या मदतीने टोटल मात्र पुढे सरकली आहे. जाऊन पोचले ते अद्यापपर्यंत अठरा या आकड्यावरती. नवनाथ आमच्यापर्यंत जरूर माहिती पुरवत आहेत की पहिल्या इनिंगमध्ये तुम्ही विचार करायला गेल तर वेदांत पाटील आणि प्रतीक पाटील यांनी जी गोलंदाजी केली आहे आणि ती गोलंदाजी करत असताना तब्बल त्यांच्या माध्यमातून एकोणीस धावा खर्च झाल्या होत्या. परंतु अजूनही मॅचमध्ये बराचसा काही बाकी आहे, कारण या क्षणी या दोन षटकांमध्ये या सेकंड इनिंगला आल्यात त्या तब्बल अठरा धावा. येणारे बारा बॉल आणि चोवीस धावा संख्येची आवश्यकता आहे. टेंभिवली टीम जर या ठिकाणी विजयी झाली तर दीपक दादा कालन यांच्याकडून तब्बल दोन हजार रुपयांचं कॅश प्राईज त्यांना देण्यात येईल. अर्थातच या ठिकाणी आमचे डॉक्टर विवेकदादा भगत आणि डॉक्टर दीपक सिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रशांत दादा सुद्धा उपस्थित झाले आहेत, नितीन दादा सुद्धा उपस्थित आहेत. परंतु एक जरूर मी त्यांच्यासाठी या इनिंग या मॅच नंतर चर्चासत्र रंगवणार आहे. अगदी त्यांचं नाव घेणं फार जिकरीचं आहे, कारण तब्बल छत्तीस हजारांची लयलूट या स्पर्धेमध्ये त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. चांगला फटका यावेळी जरूर होत आहे, एक्झिक्यूट करण्यासाठी सरसावले जरूर होते, परंतु एक धाव कंप्लीट, दुसरीसाठी प्रयत्न. Good running between the wicket, दोन धावा कंप्लीट होतील. मी वक्तव्य केलं होतं बारा बॉल चोवीसची आवश्यकता आणि या ठिकाणी या बॉलवरती आल्यात दोन धावा. जाऊया मॅचकडे. अर्थातच पहिल्या बॉलवरती दोन धावा आल्यात. वेदांत वाणी यावेळी आपल्याला गोलंदाजीवरती पाहायला मिळतोय. हा बॉल आलाय डॉट. परिस्थिती पहा कशी आहे, कारण अगदी सामना दोन्ही संघांकडे बॅलन्स आहे आणि याच्यात जिंकील तो मात्र किंग पाहायला मिळेल. फार चांगली गोलंदाजी पाहायला मिळतीये. सामन्यातली तफावत मैदानात आहे. समोर आहे बॅटर MONISH PATIL. आणखी एक चांगला फटका, परंतु इथे बॉल जाईल आउट ऑफ the part. थोड्याशा क्षणी मोनिश पाटीलला वाटलं होतं की आता झेल होते की काय, आयवा झेल टिपलाय का? धावसंख्या जाऊन पोहोचली ती टोटल सव्वीस या आकड्यावरती. बेचाळीस धावसंख्येचा पाठलाग करत असताना आता ही मॅच जर जिंकून दिली टेंभिवली टीमने तर मोहनदादा शिंगटे, संतोषदादा गायकर आणि मारुतीदादा चंचे आणि दीपकदादा कालान यांच्याकडून तब्बल तीन हजार रुपयांचं कॅश प्राईज देण्यात येईल. इथे त्रिफलाची दांडी गुल फर्निचर झाले डिस्ट्रॉय. अगदी ज्याच्या बॅटमधून धावा येत होत्या त्या मोनिश पाटीलच्या परतीचा प्रवास.